आमदार अतुल बेनके यांनी आज मतदारांशी संवाद साधण्यास सुरुवात केली. गेल्या पाच वर्षामध्ये केलेल्या विकास कामांचा आढावा त्यांनी मतदारांना दिला. मोकसबाग चौदा नंबर, त्याचबरोबर नगदवाडी, भोरवाडी, कांदळी, वडगाव या परिसरामध्ये त्यांनी मतदारांशी संवाद साधला. जुन्नर तालुक्यामध्ये धरणामध्ये पाच वर्षामध्ये आपण पाणी कमी पडू दिलं नाही. त्याचबरोबर तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्था, प्रशासनाकडून कामाचं योग्य पद्धतीनं नियोजन याबाबतची माहिती त्यांनी मतदारांना दिली. परिसरातील मतदार आमदार अतुल बेनके यांच्या कामावर समाधान व्यक्त करताना दिसत आहेत. आमदार अतुल बेनके यांनी पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आणला आहे आणि तालुक्यामध्ये प्रत्येक गावात विकास झाला आहे. रस्ते, पाणी, आरोग्य हे प्रश्न सोडवण्यामध्ये आमदार अतुल बेनके यशस्वी झाल्यामुळे मतदारांचा प्रतिसाद देखील त्यांना चांगला मिळतोय. ब्युरो रिपोर्ट, VIGHNAHAR TIMES, चौदा नंबर.